मैं मेरी झांसी नहीं दूंगी. शिंदे गटाच्या खासदार भावना गवळींचे हे शब्द आता किती दिवस खरे ठरणार असा प्रश्न आहे. कारण गवळींच्या मतदारसंघात आता शिंदे बंजारा कार्ड खेळू शकतात आणि शिंदेंचं हे बंजारा कार्ड म्हणजे अर्थात संजय राठोड असल्याचं बोललं जात आहे. यवतमाळ वाशिम मतदारसंघ हा बंजारा बहुल असला तरी भावना गवळी आपली ताकद सिद्ध करत आल्यात. सलग 5 टर्म निवडून येणं म्हणजे चेष्टा नाही. मग असं असताना त्यांना डच्चू देऊन शिंदे खरंच राठोडांना संधी देणार का? कधी काळी आरोपांच्या जाळ्यात अडकलेले संजय राठोड शिंदेंसाठी इतके महत्वाचे का ठरतात, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात बंजारा समाजाच्या नेत्याला उमेदवारी देण्याची मागणी महायुतीच्या मेळाव्यात करण्यात आली होती. जानेवारी महिन्यात झालेल्या या मेळाव्यात ही मागणी झाली आणि यामुळे विद्यमान खासदार भावना गवळी यांची कोंडी करण्याचा हा भाजपचा तर उद्देश नाही ना, अशी चर्चा सुरू झाली. महायुतीच्या मेळाव्यात भाजप, शिंदेंची शिवसेना, अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस, प्रहार, रिपाई अर्थात आठवले गट या सर्व पक्षांचे नेते, पदाधिकारी सहभागी झाले होते. तेव्हा पुसदचे अजितदादांच्या गटातले आमदार इंद्रनील नाईक यांनी यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात बंजारा समाजाचा उमेदवार देण्याची आग्रही मागणी केली. आता यवतमाळ वाशिम या मतदारसंघात सध्या यवतमाळ जिल्ह्यातले 4 आणि वाशिम जिल्ह्यातले 2 असे एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. यापैकी पुसद आणि दिग्रस हे दोन्ही विधानसभा मतदारसंघ बंजारा बहुल आहेत. यवतमाळ वाशिम या लोकसभा मतदारसंघातून कुणबी Maratha समाजाच्या भावना गवळी गेली कित्येक वर्ष शिवसेनेच्या खासदार आहेत. राज्यात राजकीय समीकरण बदलल्यानंतर खासदार भावना गवळी या शिवसेना शिंदे गटात सहभागी झाल्या. त्यामुळे येत्या लोकसभा निवडणुकीतही त्यांनी या मतदारसंघात आपल्या उमेदवारीचा दावा करणं अगदी साहजिक आहे. पण इंद्रनील नाईक यांनी भावना गवळींच्या उमेदवारीला अप्रत्यक्ष विरोध करत या मतदारसंघात बंजारा समाजाचा उमेदवार देण्याची मागणी केली. अर्थात ते यातून त्यांच्या पत्नीला इथून उमेदवारी मिळवून देऊ पाहत असल्याची चर्चाही होती. पण यात भावना गवळींना डच्चू देऊन त्यांच्याच पक्षातल्या संजय राठोडांना उमेदवारी मिळू शकते. पण भावना गवळींचं तिकीट कापणं हे शिंदेसाठी किंवा एकूणच महायुतीसाठी अवघड जाऊ शकतं. कारण यवतमाळ वाशिम मतदारसंघात गेली कित्येक वर्ष भावना गवळी आपली ताकद सिद्ध करत आल्यात. भावना गवळींचे वडील पुंडलिकराव गवळी यांच्या अकस्मात निधनानंतर तेव्हाच्या वाशिम लोकसभा मतदारसंघात पोटनिवडणूक लागली. 1999च्या पोटनिवडणुकीत त्यांनी काँग्रेसचे दिग्गज नेते अनंतराव देशमुख यांचा विक्रमी मताधिक्यानं पराभव केला होता. त्यानंतर 2004 मध्ये वाशिम आणि त्यानंतर 2009, 2014 आणि 2019 अशा 3 टर्म त्या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून निवडून आल्या. यावेळी दिग्गज नेत्यांना त्यांनी पराभवाची धूळ चाटली. त्यामुळे लोकांमध्ये त्यांची जायंट किलर अशी ओळखही तयार झाली. पण आता त्यांच्याच मतदारसंघातलं चित्र बदललंय.
सत्तानाट्यादरम्यान त्यांनी ठाकरेंची साथ सोडत शिंदेंशी घरोबा केल्यानं त्यांच्या विरोधात लोकांच्या, कार्यकर्त्यांच्या मनात नाराजीची लहर आहे. शिवाय 2 टर्म पूर्वी चांगला असलेला भावना गवळींचा जनसंपर्क आता दिवसेंदिवस कमी होतोय. या टर्ममध्ये तर त्यांचं त्यांच्याच मतदारसंघात दर्शन दुर्लभ झाल्याची विरोधकांची टीका होती आणि यावरूनच नागरिकांमध्येही नाराजी होती. शिवाय ईडीचा ससेमिरा, इन्कम टॅक्स विभागाची नोटीस यामुळे त्यांच्या प्रतिमेलाही काहीसा तडा गेलाय. आता लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर त्या पुन्हा मैदानात उतरल्या असल्या तरी महायुतीकडून त्यांना उमेदवारी मिळेलच की नाही यावरही शंका आहे, कारण त्यांच्या जागी संजय राठोडांच्या नावाची चर्चा रंगतीये. आता 4 टर्म आमदार असलेल्या संजय राठोडांचं यवतमाळमध्ये मोठं प्रस्थ आहे. दारव्हा, दिग्रस, नेर या तालुक्यात शिवसेनेची संघटनात्मक बांधणी करत त्यांनी हळूहळू संपूर्ण यवतमाळच्या राजकारणात आपली मजबूत पकड निर्माण केली. 2004 मध्ये तत्कालीन गृहराज्यमंत्री असलेल्या माणिकराव ठाकरेंचा पराभव करत ते पहिल्यांदा आमदार झाले. पुढे 2009, 2014 आणि 2019 मध्ये मातब्बर नेत्यांचा पराभव करत अखेर त्यांनी मंत्रिपद गाठलं आणि हेच संजय राठोड आता यवतमाळ-वाशिम लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे शिंदे गटातच भावना गवळी विरुद्ध संजय राठोड संघर्ष पाहायला मिळू शकतो. महायुतीनं बंजारा Maratha समाजासोबतच ओबीसी चेहऱ्याचीही चाचपणी सुरू केली आहे, पण बंजारा समाजाचा उमेदवार हीच महायुतीची पसंती असू शकते असं बोललं जातंय. आता कुणबी Maratha हे समीकरण जुळवण्यात भावना गवळी नेहमीच यशस्वी ठरत आल्यात. मात्र यवतमाळ-वाशिम लोकसभा मतदारसंघात बंजारा समाजाची लक्षणीय मतं असल्यानं ही जागा यंदा संजय राठोड यांच्या पदरात पडण्याची दाट शक्यता आहे. कारण संजय राठोड बंजारा समाजाचे नेते आहेत. बंजारा समाजाची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी तीर्थक्षेत्र विकासात त्यांचं मोठं योगदान आहे. या मतदारसंघातली बंजारा समाजाची ताकद बघून पूजा चव्हाण प्रकरणी गंभीर आरोप असतानाही त्यांना सत्तांतरानंतर पुन्हा मंत्रिपदाची संधी दिल्याचंही बोललं जातं. आता त्यात सध्या भावना गवळींविरोधात मतदारसंघातून असलेला नाराजीचा सूर यामुळे त्यांना डच्चू मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीवरून पंतप्रधान मोदींच्या यवतमाळ दौऱ्यावेळी गवळी विरुद्ध राठोड वाद मोदींच्या स्वागतासाठी लागलेल्या बॅनरवरून ठळकपणे दिसून आला. राज्य सरकारच्या प्रोटोकॉलनुसार पालकमंत्र्यांचा फोटो हा अपेक्षित असतो, परंतु भावना गवळी यांच्या बॅनरवरून पालकमंत्री संजय राठोडांचा फोटो गायब होता. तर दुसऱ्या बाजूला विद्यमान खासदार म्हणून भावना गवळींचा फोटोही अपेक्षित असताना राठोड यांनी तो टाळल्याचं दिसून आलं. दरम्यान आगामी लोकसभा निवडणुकीसाठी यवतमाळ-वाशिम लोकसभा मतदारसंघातून संजय राठोड निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. तर दुसऱ्या बाजूला मेरी झांसी मैं नहीं दूंगी सलग 5 वेळा युतीमधून निवडून आले असून यावेळी देखील मीच उमेदवार असणार असं भावना गवळी म्हणतात.
दोन्ही नेते एकमेकांना काटेकी टक्कर देणार आहेत. त्यामुळे यातच आता पुढच्या निवडणुकीत कोणाला उमेदवारी दिली जाणार आणि कोणाचा पत्ता कट होणार याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.